उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर गावात शिवजन्मोत्सव समितीने आयोजित केलेल्या स्वप्नील डुंबरे यांच्या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद. सातपूर शिवजन्मोत्सव समितीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला सातपूर गावातील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आरती आणि पूजन करण्यात आले. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, सौ रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे उपस्थित होते. यावेळी शाहीर स्वप्नील डुंबरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटावरील विविध पोवाडे आणि प्रसंग आपल्या शाहिरी बाण्यातून सांगितले. या कार्यक्रमास शिवजन्मोत्सव समिती कोर कमिटीचे श्री नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, जी एस सावळे, संजय राऊत, मुन्ना तुपे, देवा जाधव, गौरव जाधव, बाळासाहेब जाधव, समाधान देवरे, महेश आहेर, वैभव ढिकले, बाळा आव्हाळे, विश्वनाथ निकम, नरेश सोनवणे, डॉक्टर सौ वृषाली सोनवणे, सौ जान्हवी तांबे यांच्यासह सातपूर ग्रामस्थ राजाराम पाटील निगळ, शांताराम निगळ, गोकुळ निगळ, सुनील मौले, अनिल नवले, छगनराव भांदुरे, विजय भांदुरे, दिलीप बंधुरे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, अमर काळे, रवींद्र काश्मीरे, काळू काळे यांच्यासह सातपूर परिसरातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अफजल खान होता तडमाड तसा थिप्पाड, अफजल खान होता तडमाड तसा थिप्पाड. पंजेचा विडा उचललाय, अंग झालाय, चोड्या घोड्यानिशी शिवाजीला या दरबारात हजर करतो म्हणून अफजल खान कसा निघाला म्हणाल? अफजल कोणी तंग, अफजल कोणी तंग, बांधुनी चंग, चढला मग रंग, बारा हजार घेऊन सैन्य. बारा हजार घेऊन सैन्यास,
बारा हजार घेऊन सैन्यास, बारा हजार घेऊन सैन्यास.
निघोलो वीर मदत करण्यास निघाले. निघाले.